हॅलो गाईज, कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. काही आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवतोय आणि टाईम पण नाही भेटत, मम्मीला माहिती आहे.
टाईम नाही भेट.
आजपासून डेली ब्लॉगिंग करायला ट्राय करू आणि जर मम्मी सपोर्ट करत असेल तर.
ट्राय करू नाही, या घे, चॅलेंज घे 30 दिवसाचा.
30 डेजचा चॅलेंज सांगितलं मम्मी. आणि जिम पण चालू, डाईट पण फॉलो करायला लागतं, तर सगळंच करायला लागेल. कॉलेज पण चालू झाले, क्लास पण चालू झाले.
सगळं करायचं.
पण आज कॉलेजला नाही झालो.
का?
असंच, कोण नाही कॉलेजमध्ये मित्र. तर आज काहीतरी युनिक कॉन्टेंट बनवू आपण हा सगळं.
कॉन्टेंट नाही, कॉलेजला जा गपचूप.
कॉलेजला आज आज लेक्चर नाही होणार.
मित्र नाही, लेक्चर तर होतील ना. मित्र <laughs> मित्र नाही येणार म्हणून लेक्चर नाही होणार.
आज खरंच. अरे नाही, लेक्चर नाही होणार आज. तर मम्मीने चपली पण गिफ्ट दिली त्या. तर मी खोल जरा दाखव. हिला चैन आहे. ही ओपन झाली बघा. हे नॉर्मल आहे. हे माझी नाही, पण हे माझी आहे.
म्हणून फेकून दिली का?
नाही, असं काही नाही. क्वालिटी एकदम ओरिजिनल आहे, ओरिजिनलवाली आणल्या पुमाच्या स्टोअरमधल्या जाऊन. हे बघा. तर बघू, प्राईस त्यांना सांगत होता, बघा ऑनलाईन कितीला असेल. मी भाजी वगैरे असली काही असा काही मागवायचं असेल, तुम्ही ऑनलाईनच मागवता. मम्मी ऑफलाईन का पटकन माहीत नाही. तर आता मी चाललो तबेल्यावर, अक्काला भाजी द्यायची आहे आणि दोन तीन कामं सांगले मम्मीने.
पटापट.
चला आता तुम्हाला पण पॅक व्हायला लागतं अख्खा तो. जरा संडास केली.
पोपट झालेलं आहे. अच्छा.
कुठे झाला? ते आता वाजले सकाळचे 7:30. मम्मीने सगळं उरकलं काम आणि आता मी चाललो जिमला. सगळं घेतले. तर आता तुम्हाला जिम आल्याच भेटू. तर बाय कर.
बाय.
तर आता निघलो जिममधून, आता तो घरी इकडे नाश्ता करून घेतो. बनव.
हा, रोज आता तू तू बरोबर बनवतोय. आता मना पण पाहिजे तुला की बोलतो बनव बनव तू.
हा.
तुला पण बनव, मना पण बनव. सँडविच बोलू का, खाऊ का?
आता तर त्याने टाकलं नाही का? तर जस्ट जिमशी आलो आणि लगेच सँडविच बनवायला घेतले बघा. तर मी घेतले सँडविच बनवायला. थोडं सँडविच आहे, चीज आणि पनीर आणलं आहे. बरोबर सँडविच बनवून घेऊ आणि मग खाऊ. पनीर सँडविच रेडी झाले, आता मस्त खाऊन घेऊ.
नको करू, पोरींना वाटतं काहीतरी वाटतं.
तू मुलगी आहे का?
मित्रांनो, ह्यो आमचा तिसरा दिवस आहे कॉलेज. तिसरा की चौथा?
चौथा.
चौथा दिवस आहे कॉलेजमध्ये. आम्हाला एक येड झवा भेटला, आमच्या मागेच बसला. हे बघा, ह्यो असा एकदम असे.
कदम भाई फुल स्नॅपचॅट वापरतो.
हे बघा, हे बघा, आम्ही रिक्षातून जाताना असं गाणं होतं, ऐका. अरे
यो एक विदाउट प्रॉब्लेम. कॉलेजमध्ये पण स्क्रोलिंग करत बसले तर मग ते आता <laughs> कदम काय विषय तुझा?
काय करणार आता, मॅडमच नाही आले आमची. आमच्या मॅडम येतात 20-20 मिनिटं लेट, मग काय करणार आम्ही? आमचं कॉलेज बी लय भारी आहे नाही का?
Manjunath College of Commerce.
College of Commerce and Science, डिग्रीचं college आहे, डिग्रीचं. हे बघा.
ते काय आता आम्ही गेलो घरी आणि पोहे खाऊन घेतलं पहिले. मम्मी दुकानात होती. कॉलेजमध्ये पण थोडा ब्लॉग शूट केले पण बोललो नाही. हा व्हॉइस वगैरे. आता लगेच क्लासला, क्लासच्या आल्यावर बोलू.
आणि हा काही इथं बाहेर काम चालू आहे रस्त्याचा, मागील 3 महिन्यापासून काम चालू आहे. इथं पप्पा पण काम बघतात आणि मला नाही वाटतं की गणपती यांचं काम होईल, यांचं वाटतं पुढच्या वर्षीच होईल डायरेक्ट.
नमस्कार काय, आता मी जस्ट क्लासवरून आलो आहे आणि वाजले बघा 8:30. लगेच मम्मी सगळी डीमार्टला दाखवायला पण नाही भेटला. काय करणार आलो, काय काय सामान आणले सगळं दाखवतो. तर चला आल्यावर भेटू. तर गाईज फायनली मम्मी आणि पप्पा आले डीमार्टचं शॉपिंग करून. हे बघा किती शॉपिंग केली मम्मी. पप्पांना चांगलाच 5,000चा चुना लावले मम्मीने. कोणता रे फोन आले?
फोन नाही उचलली तुझी. या फोन लाग नाही, लाग नाही तिचा.
तर बघा आवरी शॉपिंग केली मम्मीने.
शॉपिंग म्हणजे दुकानांचं सामान आहे त्या घरांचं आहे. बाकी ते थंड बिंड घरान पितो आपण, तो दुकानांचं आहे.
देवाचा सामान गणपतीचा.
देवाचं सामान कल्याणला डिमांड.
हा का? टोमॅटो कटिंग पप्पा करतात, पापड मम्मी करतात, भाजी पार्सल येतं.
हो.
भेंड्याची बनवले ना.
डाईटला ओट्स पण आणले आम्ही. डाईट नाही हो जास्त होतं पण तेवढी नाही. तर इथे घेतली जेवायला आम्ही, मम्मी, पप्पा, दीप, मंचुरियन, भाकरी आणि पापड. ठीक आहे, मी आजचा व्हिडिओ एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा असेच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.